पिंपरूळ येथे दिव्यांग व सामाजिक बहुद्देशीय संस्था पिंपरूळ तसेच राहुल कोल्हे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी पत्रकारांचा सन्मान सोहळा तसेच दिव्यांगांच्या घेण्यात आलेल्या स्पर्धेतील विजेत्या दिव्यांगांना बक्षीस वितरण कार्यक्रम या ठिकाणी पार पडला हा कार्यक्रम तेरा जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाला पिंपरूळ या गावात दिव्यांग सामाजिक व बौद्धिशीय संस्था पिंपरूळ तसेच राहुल कोल्हे मित्रपरिवार यांच्या संयुक्त उद्यमाने सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद तसेच बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमामध्ये फैजपूर शहर व यावल शहरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला त्याचप्रमाणे फैजपूर शहरातील निवासी मतिमंद शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धेतील बक्षीस वितरण करण्यात आले या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रांताधिकारी बबनराव काकडे हे होते तर प्रमुख उपस्थितीमध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर सहायक पोलीस निरीक्षक हरिदास बोचरे तलाटी श्वेता ससाने मार्गदर्शक राहुल कोल्हे दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष योगेश उर्फ मुन्ना चौधरी उपाध्यक्ष चेतन तळेले सचिव विशाल दांडगे चिराग पाटील पराग वारके सोनू कोळी संगीता दांडगे स्वाती कोल्हे यांची उपस्थिती होती या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये निवासी मतिमंद विद्यालय फैजपूरचे मुख्याध्यापक अरविंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पन्नास मीटर धावण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या यामध्ये प्रथम आलेल्या गौरव थोरवे द्वितीय आलेला गोपेश पाटील स्पॉट जंपमध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला तुषार अभंग द्वितीय क्रमांक पटकवलेला साईराज राजपूत यांना या स्पर्धेतील बक्षीस वितरण प्रांताधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये तीनचाकी सायकल रेसिंग स्पर्धेत प्रथम आलेल्या शेख सोयेब द्वितीय आलेल्या नितीन महाजन तृतीय आलेल्या विनोद बिराळे यांना देखील बक्षीस देण्यात आले त्याचप्रमाणे विलास कोळी ललित वाघुर्दे दिगंबर कोले रेखा कोळी प्रमोद कोळी बाळू चौधरी यांना संघटनेच्या वतीने दिव्यांग असलेल्या या बांधवांना विविध साहित्य देण्यात आले मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थितांचे आभार दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष योगेश मुन्ना चौधरी यांनी मानले <ın> आपले साडेतीन मिळत त्या दीर प्रजलनसाठी दुसऱ्या समाधान 嗯、我们都是中国

गोवा फिरायला जायचं आहे त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा हॉटेल बुकिंग गोवा टूर पॅकेजेस गोवा वॉटर स्पोर्ट्स आणि डिनर सह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घर बसल्या आप बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे ऐका जिमराहट टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून हॅलो दोस्तो है जावेद आलम ऑफिस का नाम है जिमरा टूर आप जब भी गोवा आहे आप यहाँ से पैकेज ले सकते हैं वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है दूध सागर वाटरफॉल है डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से तो हमारा कहाँ पर लोकेटेड है ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा गोवा में कहाँ पर यह ऑफिस हमारा लोकेटेड है जस्ट फाइव मिनट वॉकिंग डिस्टेंस यहाँ से बीच है जस्ट फाइव मिनट वॉकिंग डिस्टेंस डेस्ट ये कलंबे के एरिया आता है और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है कुछ ऐसा चीज़ है स्क्रीन पर हमारा नंबर आएगा आप हमारा नंबर से कॉल कीजिए आपको करेक्ट हम लोकेशन देंगे आप हमारे ऑफिस में आकर विजिट कीजिए गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं गूगल पे भी हम मिल सकते हैं इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं तो प्लीज़ बी केयरफुल आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं प्लीज़ आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी प्लीज़ आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं आप आ जाइए करा लें

विजिट करके कर सकते हैं फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं तो प्लीज़ आप कभी भी आइए ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है ये ए लग्जरी बस जाती है हमारी टू बाई टू की आपको कभी भी कराना बहुत रिजनेबल प्राइस में आपको मिलेगा बहुत रिजनेबल प्राइस में थैंक यू ट्रेड लाइसेंस है यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस ये आप स्क्रीन पर देख सकते हैं ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं ये हमारा लाइसेंस है